नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भंडारकवठे येथील लोकमंगल कारखान्यावर वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Cogeneration and Industries लिमिटेडच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक पेड माँ के नाम या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत कारखान्याच्या आवारात 1000 वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पुणे बुलढाणा अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, व्यवस्थापिका योगिनी पोकळे, लोकमंगल कारखान्याचे चेअरमन महेश देशमुख, सतीश देशमुख, पराग पाटील, मंद्रुपचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा, हनुमंत पुजारी, मायप्पा जंगलगे, सोमलिंग कमळे, शिवपुत्र बबलेश्वर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शिरीष देशपांडे म्हणाले, पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे, पर्जन्यमान कमी होत आहे. अशा स्थितीत वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. वृक्षारोपण व ज्ञानदान ही अशी कार्य आहेत ज्याचा लाभ आपल्यानंतरही समाजाला मिळत राहतो. लोकमंगल व बुलढाणा बँकेच्या संयुक्त विद्यमाने आजपासून वृक्षारोपणाचा एका मोठ्या चळवळीला प्रारंभ होत आहे. पंचक्रोशातील हरित क्रांती घडवण्यासाठी प्रत्येकाने किमान एक तरी वृक्ष लावावा व त्याचे संवर्धन करावे.
नागरिक इथे सर्व भंडारकवठे गाव आणि आजूबाजूच्या सर्व गावातून आज तुम्ही इथे शॉर्ट नोटीसवरती कमीत कमी वेळेमध्ये आज आपण इथे आलात, त्याच्याबद्दल मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज खरं हा एक जो कार्यक्रम आहे वृक्षारोपणचा, आज मी बघतो की ज्यावेळेस 2007-8ला कारखाना चालू केला होता त्यावेळेस इथे काहीच नव्हतं, पूर्णपणे माळरान होतं. आणि आज आपण जर इथे बघितलं की आज एवढे इथे वृक्ष लागले गेलेले आहेत, आज एक चांगलं हिरवळ इथे निर्माण झालेली आहे. इथे कारखान्यावरती आलं की मन पण चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं हिरवळ दिसलं की. त्याच्यामुळे आणि प्रत्येक वर्षी आपण असंच करत जातोय. यावर्षी आपण अजून एक मोठा संकल्प केलेला आहे की आपल्याला 1001 झाडं आपल्याला लावायची आहेत आणि त्यानिमित्ताने आज त्याची आपण सुरुवात करतोय. आणि आपण हे असंच पुढे आपण हे करू, जेणेकरून कसं आपल्याला हा परिसर किंवा आपला कारखाना आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर कसं आपल्याला अजून हिरवागार कसा करता येईल, तर या दृष्टिकोनातून आपण हे करू. नुकतंच डांगे साहेब आता कोल्हापूरचे आहेत, मी दोन एक मागच्या आठवड्यातच पन्हाळ्याला गेलो होतो.
आणि तिकडचं एक दुसऱ्या एका कामाच्या निमित्ताने गेलो होतो, तर तिकडचं जे परिसर बघितलं, तिकडलं निसर्गरम्य जे सौंदर्य आहे ते बघितलं. मला वाटतं की एक सोलापूरला पण असंच करायचं आहे आपल्याला. आणि त्यानिमित्ताने असं प्रत्येकाने, प्रत्येक इन्स्टिट्यूशननी, प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं की आपल्याला एक एक झाड नुसतं लावायचं आहे, तर निश्चितपणे सोलापूर पण कोल्हापूरसारखं होऊ शकेल, असं मला खात्री वाटते मला.
लोकमंगल परिवारावर प्रेम करणारी मंडळी, मंचावर <clears throat> उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक आणि सरपंच सावकार, या या ठिकाणी मंद्रुप पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डांगेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे <clears throat> यतीनभाई शहा आणि बुलढाणा अर्बनच्या अधिकारी सौ योगिनी पोकळे, चेअरमन महेशदादा आणि आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान सतीशदादा देशमुख. लोकमंगल आणि बुलढाणा अर्बनचा संबंध गेल्या 7-8 वर्षापासून आला. सर्वसाधारणपणे एखादा जो फायनान्सर असतो, एखादी जो बँकर असतो, तो नेहमीच हे बघतो की बा आम्ही दिलेले पैसे हे वसूल कसे होतील. परंतु बुलढाणा अर्बन एक अशी संस्था आहे की जी आशियातली सगळ्यात मोठी पतसंस्था आहे, जिचा एकूण व्यवसाय 25,000 कोटीचा आहे. या संस्थेचे व्यवस्थापन मंडळ जे आहे ते हे विचार करते की आपले पैसे ते येतीलच, परंतु या निमित्ताने एखादा उद्योग किती चांगल्या प्रकारे उभा राहू शकतो याच्यासाठी आपण प्रयत्न केला गेला पाहिजे. योगिनींनी जसं सांगितलं की साखर कारखाना निसर्गावर आहे. पाऊस पडला की सतत 3 वर्ष 4 वर्ष तुमच्याकडे कारखाने चालू राहतील चांगले, आणि 1-2 वर्ष पाऊस थांबला की आपल्या कारखान्यांना ओहोटी लागायला सुरुवात होते. हे निसर्गचक्र आहे, हे असं चालू राहणारच आहे. पण जे काही चालू राहतील, जे काही ज्या दिवशी चांगला पाऊस पडेल, ज्या वर्षी चांगला पाऊस पडेल त्या वर्षी आपण आपला कारखाना उत्तम प्रकारे चालवला गेला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांमध्ये लोकमंगल शुगर आहे आणि म्हणून बुलढाणा अर्बन त्यांच्यासोबत जोडलं.
मंगल कारखान्याचे अध्यक्ष महेशदादा, बुलढाणा अर्बनचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री देशपांडे सर, डांगे सर आणि सरपंच साहेब आणि यतीनजी सर, आज मला खूप आनंद वाटतोय की आज आपण एका वेगळ्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलो. बेसिकली मला असं सांगायला आनंद आहे की साखर कारखाना हा पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे आणि त्या निसर्गाची जोपासना करण्यासाठी आज आपण नवीन ऊर्जा घेऊन, नवीन सीझन घेऊन आपण आधी प्रथम निसर्गाचं आधी जाणलं आणि तो कार्यक्रम आपण आयोजित केला. त्याच्याबद्दल मी दादासाहेबांना धन्यवाद मानते, आभार मानते. आणि बेसिकली लोकमंगल साखर कारखान्याला 2018पासून आम्ही फंडिंग करतोय. हे मगाशी आम्ही महेशदादांशी बोलताना बोलले की हे टू वे असतं. जसं तुम्ही सगळ्यांनी कष्ट केले ते आम्हाला दिसतंय, पण शेवट हा निसर्ग आहे आणि त्या निसर्गावर चालणारे हे कारखाना आहे, त्यामुळं त्याला आपण काही करू शकत नाही. पण कष्ट हे आपल्या हातात आहेत. ते कष्ट तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून दादासाहेब आणि महेशदादा काम करू शकले. आणि बुलढाणा अर्बनच्या वतीने मी तुमचे देखील आभार मानते की तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवली आणि त्याच्यामुळं कारखान्याला एक ऊर्जा मिळाली. असंच पुढच्या वर्षी देखील आपण सगळं म्हणजे हा जो सीझन आहे तो चांगला करूया. जे काही आपण आपले टार्गेट्स ठेवलेत त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि मगाशी सूत्रसंचालनामध्ये सांगितलं की बाबा त्याचे आंबे खायला आम्हाला बोलवणार, पण मी म्हणते त्याचा फॉलोअप पण आम्ही ठेवू की <laughs> आंबे लागेपर्यंत थांबणार नाही. जसं आमचं फायनान्शियल काम आहे की फॉलोअप ठेवणं, मॉनिटरिंग ठेवलं, तर ते रोप कुठपर्यंत आलं आहे त्याची जबाबदारी तुमची आहे, जसं कारखान्याचं आहे. तर मी पुढच्या सीझनसाठी मी तुम्हाला धन्यवाद देते.
या कार्यक्रमास दिनेश पावडशेट्टी, AGM finance, Deepak Nalawade, सहाय्यक सरव्यवस्थापक प्रशासन, नंदकिशोर कदम, श्रीशैल लोखंडे यांच्यासह कार्यक्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लोकमंगल परिवाराचे विशेष योगदान लाभले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.